चला तर आज पाहूयात आपण झटपट असा सणाच्या दिवशी किंवा इतरही वेळेस आपल्याला ज्यावेळेस पुरणाची पोळी खावीशी वाटते त्यावेळेस आपण असा सुंदर स्वयंपाक साधा सिंपल करू शकतो. पण पुरणाची पोळी म्हणली की जरा भीती वाटते, पोळी फुटली तर, पुरण सैल झालं तर, पुरण कोरडं झालं तर काय करायचं. तर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. एकदम परफेक्ट पुरण होण्यासाठी, परफेक्ट गोड होण्यासाठी काय काय करावं लागेल ते आता आपण पाहूयात. तर तुम्हाला मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या, म्हणजे तुमचं पुरण व्यवस्थित होईल. ठीक आहे. तर तुम्हाला किती वाट्या पुरण करायचं आहे तर त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. इथे मी दोन वाट्या हरभऱ्याची डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यावरची जी पावडर आहे ना ती गेली पाहिजे. आणि तळाशी, कुकरच्या तळाशी भरपूर पाणी घालायचं, वरूनही भरपूर पाणी घालायचं आणि आपल्याला व्यवस्थित चार ते पाच शिट्ट्या चांगल्या झाल्या पाहिजे. एक दोन शिट्ट्यात व्यवस्थित डाळ शिजली जात नाही, कमीत कमी चार ते पाच झाल्या पाहिजे. कुकर होईपर्यंत आपण इथं पुरणाची कणिक मळून घेऊया. इथे मी तीन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि तेलही घातलेलं घातलेलं आहे. काय होतं, तेल घातल्याने पोळी मऊ होते, अशी कोरडी होत नाही आपली पोळी. त्यामुळं पुरणाच्या पोळीला तेलाचा वापर हा तुम्हाला करावाच लागतो. तेल पाण्यानेच कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. आता इथं थोडं पाणी घातलेलं आहे मी, पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम घालायचं नाही, नाही ते एकदम पातळ होऊन जाईल कणिक. पाहू शकता अशा पद्धतीने. आणि आपल्या कणकीला तेलही भरपूर लावून घ्यायचं आहे. कणिक भिजते तोपर्यंत मी इथे फ्लावरची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण फ्लावरची भाजी करूया. जेव्हा तुम्ही फ्लावर निवडताल तर तो मिठाच्या पाण्यात पाच ते दहा मिनटं ठेवायचा, म्हणजे त्याच्यावरचं जे औषध असतं ते व्यवस्थित निघून जातं. दोन चमचे तेल टाकायचं, त्याच्यामध्ये फ्लावर सगळे फ्राय करून घ्यायचे. डायरेक्ट काही भाजी करू शकता, पण थोडेसे फ्राय केल्याने जरा चव छान येते आणि मस्त लागतात. आहे तसे फ्लावर राहतात, नाही तर असे ते तुकडे तुकडे व्हायला लागतात. ठीक आहे. तर आता लालसर, फक्त लालसर, खूप काळा करायचा नाही किंवा खूप कच्चट नाही करायचा. लालसर आपल्याला फ्लावर काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तसं आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट फोडणी टाकून घेऊ शकता, पण जरा तेलात फ्राय केल्याने चव येते. आता त्याच कढईत मी दोन चमचे तेल टाकते आहे. कढई धुतलेली नाही, ज्याच्यात फ्राय केले त्याच कढईत थोडंसं अजून तेल टाकायचं, जिरे मोहरी टाकायचे, लाल तिखट, घरचा मसाला, धनेजिरे पावडर हे टाकून घ्यायचं आहे. आणि मी घरचेच मसाले वापरते, विकतचे मसाले वापरत नाही. घरच्या मसाल्यात आणि विकतच्या मसाल्यात खूप चव वेगळी असते. टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो टाकला की मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो लगेच मऊ होतो. थोडा माझ्याकडे वाटाणा शिल्लक होता तो पण टाकला आणि फ्ला फ्राय केलेले फ्लावरही टाकले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे जास्त तुम्हाला पाणी टाकायची गरज नाही, थोडंसं अंगापुरता पाणी घालून घ्यायचं. जेव्हा तुम्ही घरचे मसाले करता ना, आप भाज्यांची चव ही अप्रतिमच असते. नेहमी घरचे मसाले वापरावे. हां, समजा तुम्हाला वेळ वगैरे नसेल तर पर्याय नाही, पण चव ही घरच्या मसाल्यांची सुंदर होते. पाहू शकता मिक्स झालेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त नाही. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे. झाकण ठेवू. आता आपण भाजी शिजेपर्यंत भजे करू. आता इथे मी कांदा नाही, मी फक्त आता इथे कोबीचे भजे करते. कोबी बारीक चिरायचा, त्याच्यात मिरची टाकायची, ओवा चोळून टाकायचा, जिरे टाकायचे, व्यवस्थित धुवून घ्यायचं पण कोबी हां. धुवून घेतल्यानंतर त्याच्यात मीठ टाकायचं, मिरच्या टाकायच्या, ओवा टाकायचा, जिरे, धनेजिरे पावडर, लाल तिखट आणि हळद पावडर टाकायची आणि मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. कोबीला ऑलरेडी प ते मीठ टाकलं की त्याला ते खूप पाणी सुटतं, त्यामुळं पाणी टाकायची गरज नाही. पाहू शकता असे असे चुरून घ्यायचे, थोडेसे चुरले ना मग थोडं पाणी सुटतंच. असे तुम्ही नुसतं ठेवलं तरी पाणी सुटतं. हे बघा असं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे. इथे मी एक एक वाटी टाकते मैदा, सॉरी मैदा नाही, डाळीचं पीठ टाकते आणि मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. घट्ट करायचं असं एकसारखं, पाणी बिलकुलही वापरायचं नाही, नाहीतर मग पो आपले भजे असे मऊ मऊ होतील. आपल्याला असे कुरकुरीत भजे पाहिजेत. ठीक आहे, आता पीठ भिजते भज्याचं, आपलं कुकरही झालेलं आहे, थंड झालेलं आहे. आता पाहू शकता डाळ शिजली का आपण बघूयात. ठीक आहे, झाकण काढलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने काय करायचं आहे, डाळ शिजली का बघायची आहे. डाळ शिजली आहे आता आपली, बघू शकता किती मऊसूत झालेली आहे, पोटातपर्यंत शिजलेली आहे. काय होतं, वरवर डाळ शिजली ना नंतर प्रॉब्लेम होतो, पुरण होताना होतं पण ते पोळी अशी फुटते. आता माझ्याकडे इथे चाळणी आहे, ते एका पातेल्यात ठेवते, त्यावर चाळणी ठेवते आणि त्याच्यावर हे सगळं निथळून काढते. आणि जे पाणी आहे ना आपल्या डाळीतलं, त्याला कट म्हणतात, त्या कटाची आमटी करायची आपल्याला. ठीक आहे, खूप छान लागते. तर आता आपण भजे तळून घेऊया. पूर्ण पाणी निथळेपर्यंत मी इथं कढई तापत ठेवलेली आहे. काय होईल, डाळीतलं सगळं पाणी निथळून जाईल, तोपर्यंत आपले भजे पण होऊन जातील. म्हणजे व्यवस्थित असं छान पाणी निथळेल आणि कट जो तो कट आहे ना तो पाहिजे आपल्याला. मस्त क्रंची क्रंची झालेले आहेत, असे कुरकुरीत भजे झालेले आहेत. हे बघा असे लालसर झालेले आहेत, पटकन तळले जातात. हे बघा मस्त. तुम्हाला का हे नसतील आवडत, कांद्याची आवडत असेल तर कांद्याची करू शकता. भाजीही झालेली आहे आणि हरभऱ्याच्या डाळीतला सगळा कटही निघालेला आहे. हे बघा कट भरपूर निघालेला आहे. वाटल्यास जर तुम्हाला वाटलं अजून भरपूर कट हवा आहे तर यातलीच थोडी डाळ घ्यायची आणि थोडी अशी कुस्करून टाकायची. आता आपण डाळ शिजवून घेऊया. इथे दोन वाट्या डाळ घेतली होती आपण, ठीक आहे. आता आपण त्याच्यामध्ये दीड वाट्या गूळ घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. तुम्हाला अजून गोड हवा असेल तर तुम्ही अजून अर्धी वाटी साखर घेऊ शकता. आता आपण बऱ्याचदा काय करतो, विलायची घालतो, पण यावेळेस मी जायफळ घातलेलं आहे. थोडं जायफळ घालून बघा, जायफळाची चव खूप सुंदर येते, एकदम मस्त लागतं जायफळ. जायफळ विलायची दोन्ही घालू शकता. मी ते फक्त जायफळ घातलेलं आहे, मला जायफळ जरा जास्त आवडतं. तर आता आपण पूर्ण गूळ विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे आणि दुर्लक्ष करायचं नाही, सारखं सारखं लक्ष द्यायचं द्यायचं. नाही तर काय होतं, तळाला पूर्ण चिकटून जातं. हे बघा अशा पद्धतीने कलर यायला सुरुवात झालेली आहे, गुळे पूर्ण विरघळलेला आहे. मस्त एकसारखं आपलं पुरण होईल आता. आणि काय होतं, पुरण झालेलं कसं कळतं, की ते घट्ट राहतं. ठीक आहे, आता पूर्ण होईपर्यंत मी एका साईडला पटकन कुकर लावून घेतलेला आहे. कुकरही होतो आहे, आपलं पुरणही शिजलं जाते, भजे पण झालेले आहेत. पाहू शकता, हे बघा मस्त असा चटका बसायला आहे, कलरही बदललेला आहे. कसं कळतं हे बघा, असं घ्यायचं पळीमध्ये, ठीक आहे, दिसते मस्त झालेलं आहे. आता ते गरम गरमच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, गार झाल्यावरती जरा जड जातं. आता काय केले, मी पातेलं घेतले, त्याच्यावर ही पुरणाची जाळी ठेवली आहे. गरम गरमच फुलपात्राच्या साहाय्याने त्याला आपल्याला पटपट पटपट बारीक करून घ्यायचं आहे. गार झाल्यावरती काय होतं, थोडासा त्रास होतो, होतं ते पण थोडंसं असं जड जातं. हे बघा गरम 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 मस्तपैकी मऊसूत असं पुरण वाटून घ्यायचं आहे. ऑलरेडी इतकं सुंदर शिजलेलं आहे पुरण, त्यामुळे ते सहज वाटलं जाते. हे बघा मला काही त्रास होत नाही, एकदम हलक्या हलक्या हाताने. त्यात ते गरम गरम असल्यामुळे अजूनच छानपैकी मला एकदम सहज वाटते. हे बघा सगळं पुरण झालेलं आहे आता वाटून, एकसारखं काही शिल्लक राहिलं नाही, थोडी पण डाळ नाही राहिलेली शिल्लक. ठीक आहे, हे बघा मस्तच झाले, वा. हे बघा आता तुम्हाला कळलं का किती कोरडं कोरडं आपलं पुरण झालं आहे. जेव्हा पुरण आपण हातात घेतो तेव्हा ते हाताला चिकटत नाही, तेव्हा समजायचं आपलं पुरण परफेक्ट झालं आहे, एकदम गोळा होतो याचा. पोळी तर खूप सुंदर होते. आता आता आपण जो कट होता ना त्याची आमटी करून घेऊयात. ठीक आहे, आता त्याच्यासाठी इथे मी थोडं खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरं छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये, किंवा नुसतं कोरडं भाजलं तरी चालेल. मस्त भाजून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यात काढायचं, त्याच्यासोबत थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही लसूण वगैरे घालू शकता. ठीक आहे, इथे मी लसणाचा वापर केलेला नाही, कांद्या लसणाचा वापर नाही केलेला आपण. तर थोडंसं तेल टाकूया कढईमध्ये, जिरे मोहरी टाकूया. आमटी करताना थोडंसं जरा जास्त तेल वापरलेलं आहे मी, तवंग छान येतो, त्यामुळे रोज एवढं तेल नाही खायचं पण कधीतरी ठीक आहे. तर आता कोथिंबीर आणि जे खोबऱ्याचं मिश्रण होतं ते आता आपण टाकूया, थोडंसं हिंग टाकूया. मग व्यवस्थित मसाला फार फ्राय करायचा आहे व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये हळद टाकूया, लाल तिखट टाकूया आणि घरचा मसाला, मी घरी केलेलाच मसाला वापरते. हे बघा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, तेलात छान परतला गेला ना मस्त लागते. तुम्ही आपण जेवढे मसाला जास्त परतवू ना तेवढी चव छान लागते. पाहू शकता आता छानपैकी मसाला आपला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. हे बघा अशा पद्धतीने आता आपण जो कट होतो ना तो त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि तुम्हाला किती आमटी करायची त्याच्यावर तुम्ही पाणी टाका, नाही तर काय करा थोडीशी डाळ असते ना पुरणातली तीसुद्धा तुम्ही त्याच्यात थोडी चुरून टाकली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून आता मी ते गुळाचा खडा घालत आहे. तुम्हाला जर नसेल गूळ घालायचा तर काही प्रॉब्लेम नाही. आणि आता इथे माझ्याकडे चिंच नव्हती त्यामुळे मी आमचूर पावडर घालत आहे. एक चमचाभर आमचूर पावडर घालायची, खूप चव सुंदर येते आमटीला. आमटी छान उकळू द्यायची, जेवढी तुम्ही आमटी उकळू देताल तेवढी ती इतकी.
चविष्ट लागते. आता आपण काय करू, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून देऊया आणि व्यवस्थित उकळून ठेवूया. एक पाच मिनटं उकळू द्यायची. मस्त तवंग येतो. हे बघा किती सुंदर तवंग आलेला आहे. आणि आमटी जेवढी उकळताल तेवढी चवीला छान लागते, तवंगही छान येतो, मसाले छान असे मुरतात. ठीक आहे, आता ही साईडला ठेवूया. आता आपण पोळी करूया. बघूया आपण कणिक व्यवस्थित मऊ झालेली आहे का, एकसारखी कणिक झालेली आहे. हे बघा सुंदर झालेली आहे, एकदम छान दिसते, मऊसूत झालेली आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण काय करूया, एक त्यातला गोळा काढून घेऊया आणि काय करायचं, थोडंसं तेल घालायचं. तेल घालायचं आणि परत एकसारखी करायची. थोडं पाणी थोडं तेल. पुरणाच्या पोळीला कणिक ही सैलच पाहिजे, अशी व्यवस्थित एकसारखी तार झाली पाहिजे, तेव्हा कुठं आपली कणिक व्यवस्थित मऊ झाली म्हणायचं. हे बघा किती सुंदर झालेले आहे. चला आता आपण ह्यातला एक गोळा काढूया थोडासा. जेवढा गोळा घेताल तेवढाच तुम्हाला पुरण घ्यायचं आहे. थोडासा पिठात मळायचा आहे, बुडवून घ्यायचा आहे आणि असा खोलगट करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने की ज्याच्यात आपला पुरणाचा गोळा छान मावेल. ठीक आहे, हे बघा खोलगट झालेला आहे. आता आपल्याला ह्यातला एक गोळा घ्यायचा आहे. कॅमेरा हलला माझ्याकडनं. थोडासा गोळा घेऊ. हे बघा भरपूर घ्यायचा, थोडासा नाही, कणकीपेक्षा थोडा मोठा, थोडासा मोठा, खूप जास्त नाही, नाही तर पोळी फुटू शकते. पण जेवढं पुरण भरेल ना पोळी तेवढी पोळी खूप सुंदर लागते. आणि त्याच्यावर कडवलेलं तूप पाहिजे. आहा एकच नंबर. व्यवस्थित सगळं पुरण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, दाबायचं आहे व्यवस्थित. आता हे जे तोंड आहे ना ते व्यवस्थित बंद केलं ना म्हणजे आपलं पुरण बाहेर येत नाही. एकदम व्यवस्थित दाबलं ना, आता हे बघा असं दाबायचं, मग एकसारखं करायचं म्हणजे पुरण पसरलं जातं. पिठात मळून बुडवून घ्यायचं आणि आता छान अलगद अलगद सावकाशपणे पोळी लाटायची, एकदम सावकाश अलगद फिरवायचं लोटाळणं. घाईघाई केली ना ते चिकटतं. पीठ लावायचं, पीठ थोडंसं जास्त लागतं, कारण काय होतं आपण पीठ कमी लावलं ना थोडी चिकटू शकते पोळी आपली पोळपाटाला लोटाळण्याला. त्यामुळे एकदम पीठ टाकायचं आणि एकसारखी अशी गरा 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 फिरवायची. हे बघा किती सुंदर एकसारखी झाली आहे, मस्तच. तर आता व्यवस्थित आपण अशी झाली पोळी. तुम्हाला किती मोठी करायची त्याच्यावर आहे. हे बघा एकसारखे झालेले आहे, पातळ झालेलं आहे, तवा पण तापलेला आहे. आता आपण पोळी मस्त छान शेकून घेऊया. हे बघा वाव सुंदर पुरणसुद्धा भरलं गेलं आहे व्यवस्थित. आता पोळी हळूहळू फुगायला सुरुवात झालेली आहे छान. आता काय करायचं, व्यवस्थित भाजून घ्यायची, एक साईडने भाजून घ्यायची आणि जेव्हा आपण पोळी भाजतो ना तेव्हा काय करायचं, आधी व्यवस्थित भाजून घ्यायची, लगेच तेल नाही लावायचं. एक साईडनी भाजली की मग तेल लावायचं. काय होतं, आपण तेल लावलं ना आपल्याला वाटतं ती भाजली, पण थंड झाल्यावर ती पूर्ण पोळ्या कच्च्या दिसतात. त्यामुळं पूर्ण भाजल्यावर ते तेल लावून घ्यायचं आहे. एक साईडने भाजायचं, तेल लावायचं, दुसऱ्या साईडने भाजायचं, मग लास्टला तेल लावायचं. ठीक आहे. हे बघा, पाहू शकता किती मस्त फुगलेली आहे, टम्म फुगलेली आहे आपली पोळी. परत या साईडने तेल लावून घेऊया. मस्तच, वाव, बघू शकता, वाव, फुल फुगली. हे बघा, एका साईडने हवा जाते. ठीक आहे, झाली आपली पुरणाची पोळी तयार. आता याच्यावर मस्त कडाचं तूप, गरम गरम पोळी. चला ताट वाढून घेऊया. इथं थोडं मीठ वाढते मी, साईडला लिंबू वाढून घेऊयात. इथे लिंबू वाढते. लिंबानंतर आपल्याला वाढायचं आहे ही चटणी. ही चटणी मी काय केलेला केलेलं आहे, शेंगदाणे असतात ना, शेंगदाण्याचं चांगलं जाडसर कूट असतं, त्याच्यामध्ये दही घालायचं, मीठ घालायचं, साखर घालायचं, मिक्स करायचं आणि कडकडीत फोडणी द्यायची. आपण महालक्ष्मीच्या नैवेद्यात शेंगदाण्याची चटणी करतो, मीठ कुठेही करतो, पण आज पटकन होणारी अशी मी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. कोबीची भजी केलेली आहेत, फ्लावरची भाजी तिथं तुम्ही पाहिलेली आहे, कटाची आमटी, चवीला तूप, तुपाशिवाय पोळी अधुरी आहे. आता वरण भात मस्तपैकी असट मऊ मऊ भात गरमागरम, त्याच्यावरती साधं वरण घालूयात. हे बघा, वरण शिजवताना त्याच्यामध्ये हिंग हळद घालायची, म्हणजे कलर असा येतो. वरून कडाचं तूप घालून घ्या, घरगुती कडलेलं तूप, आहा मस्तच. आणि आता आपण आपल्या तयार झालेल्या पुरणाच्या पोळ्या ठेवूयात. हे घ्या, झाली आपली थाळी तयार, व्हेज थाळी, पुरणपोळी थाळी, सगळ्यांच्या आवडीची पुरणपोळी. तुम्हालाही आवडते का पुरणपोळी? कमेंट करून नक्की सांगा. आता एका साईडला मी दूध ठेवलेलं आहे आणि आता एक इथे तांब्या भरून ठेवूया पाण्याचा. नको ह्या साईडला, तिकडे ठेवू. हे झालं आपलं पूर्ण ताट तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर.